छान राहिली ना. मामाने काय खाऊ घातलं मामा?
अंजीर खाऊ घातले, चॉकलेट खाऊ घातले, थोडस इतकंसं.
लास्ट तुला काही धर भैया, तिळगुळ खा, गोड गोड बोला.
तू गोड बोल फक्त.
मी काय गोड बोलत नाही काही. करमेल का आता? हा.
खरं म्हणणं काय झालं बघा, यायचं तिला तुमच्याकडे. Bye bye bye.
पिकूची कुठे?
हो खरं, स्वेटर राहिलं का?
पिकू, ए पिकू, बाय बाय. स्वेटर तिथं सीटवर ठेवा ना मागे. हे बघू, हे वरती न्यायच्यात ना म्हटलं, त्यांना एक भरून दिली. हे पाहिजे का एक्स्ट्रा अजून? पिकून काय केलं तर
दे. लक्षात नाही.
एखादा काही कपडा पेपर खाली टाकायला.
राहीन का डब्बा तसा पालथा पडायचा का?
इकडे इकडे, तसं लक्षच नाहीये.
असं आहे का? त्याला जरा कडक लागायला लागलं ना टाकायला मस्त.
सगळ्यांनी लाडू खाल्ले आणि उगाच नाव ठेवले का? हा, पिकेसहित.
बाय म्हणू.
हं? हं. नाही.
बाय भैया, ते हात काढ तिचा.
सोडू नका.
चला, हा, हळू जा. बाय. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेत तर असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांती, तर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप सगळ्या शुभेच्छा. मगाशीच तुम्ही बघितलं की हे गेले, त्याच्यानंतर काय भेटू मी मनूला सुद्धा छान असं रेडी केले. हा ना? कुठे आहे ते ड्रेस? एक मिनिट आहे. तर मनूला पण इथे छानसं रेडी केले. मनू बघू, हे सोड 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 सोडा. आणि झोप पण झाली आहे. मला असं वाटलं होतं मी पटकन तिचं आवरून घेईल आणि त्याच्यानंतर कमीत कमी ती 2 वाजेपर्यंत तरी झोपेल, पण नाही झोपली. हा ना?
बघा, त्या दिवशी जो ड्रेस घेतला होता तो हाय आणि ब्लॅक कलरचा ड्रेस म्हणला आता मी तिला बोरणांच्या दिवशी. आणि तिला आंघोळ करून झोपवलं होतं. ते गेल्याच्या नंतर पूजा वगैरे केली आणि मला असं वाटलं कमीत कमी ती 2 वाजेपर्यंत तरी झोपेल, पण नाही, आम्ही लगेच उठलो. हो ना. आणि आजीला आणि आईला काहीच नाही आवरू दिलं. बहुतेक ना मी काय केलं आज आंघोळ घालाय म्हणजे आंघोळ घातल्याच्या नंतर मी तिला तशीच झोपवत असते, कपडे वगैरे नंतर घालते. बहुतेक तिला आज ह्या ड्रेसमुळे थोडंसं अनकम्फर्टेबल फील झालं असेल आणि त्यामुळे ती अर्ध्या तासात लगेच उठली. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा मनू, सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता आम्ही आमचं आवरून घेतो आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत बोलते. तर आज संक्रांतीचं ना आम्हाला मंदिरात तर जायचंच आहे, पण त्या अगोदर ना म्हटलं घरच्या देवांना नैवेद्य आणि वाण देऊ आणि त्याच्यानंतर मग मंदिरात जाऊयात. तर नैवेद्य तर मी सकाळीच दाखवला होता, पण खणाला नैवेद्य दाखवायचा बाकी होता, त्याच्यामुळे मग इथे खणाला नैवेद्य दाखवते आणि सोबतच विडा आणि आमचं जे काही वाण आहे तर ते देवाला ठेवू आणि त्याच्यानंतर मग मंदिरात जाऊ. अगोदरच हे केलं ना हळदी कुंकू.
हां, नैवेद्य दाखव.
त्यात ठेवू का ताटामध्ये?
तुकडा मोडून ठेव, दाखव फक्त.
तर आता ना इथे मी तयार झाली आहे. मनूला भैयाकडे दिले कारण ती जास्त वेळ झोपली नाही, त्याच्यामुळे मग तिला सांभाळावं लागणार होतं. मग भैयाला म्हटलं थोडंसं बाहेर घेऊन जा जेणेकरून आमची पण पूजेचं आवरेल. इथे सगळे ताट वगैरे काढून ठेवलेत. पूजा तर अगोदर केलेली होती, तेवढा खणाला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आता मनू बाहेरून यायच्या अगोदर आम्ही मंदिरात पूजा करून येतो. काय झालं?
खाली गेल्या त्याचे.
चला, सगळेजण वाट बघतायत आमची आणि आम्हालाच थोडासा उशीर झाला, निघतो आम्ही आता.
तुळस तिथं खालच्या तुळशीला मान.
तर बघा इथे आईच्या बिल्डिंगमधल्या ना सगळ्या जणी मिळून ना इथे आम्ही जाणार आहोत आता वाण देण्यासाठी मंदिरामध्ये. सगळ्या छान असं तयार झाल्या होत्या, मस्त नवीन नवीन साडी आणि मेकअप ज्वेलरी हे सगळ्यांचं असतं, कारण खूप मोजके सण असतात ज्याच्यामध्ये ना असं छान लेडीजला तयार व्हायला वेळ मिळतो आणि त्यातलाच एक सण म्हणजे मकर संक्रांत. त्यामुळे आता सगळेजण आम्ही मिळून ना मंदिरात चाललो आहे. सगळ्यांनी मिळून गेलं ना तर छान सणाला सणासारखा फील येतो, नाहीतर आपण एक दोघी मिळून गेलो ना तर तेवढी काही मजा येत नाही. म्हणून मग जेवढ्या जणी होत्या तेवढ्या मिळून आम्ही सगळ्या वाण द्यायला चाललो आहे.
लेवा लेवा. उगाच खायचंच नाही ना.
अरे अरे.
त्या साईडने तर नाही ना असं लागलं त्या साईडने. दिदू, हे धर बरं बाळा एक मिनिट.
तशा ना लग्नानंतरच्या 2-3 संक्रांती झाल्यात, पण ही अशी संक्रांत माझी पहिलीच होत होती. का ते सांगते, कारण देवाला वाण द्यायचे मी घरी, त्यानंतर तुळशीला वाण द्यायचे, पण असं मंदिरात देऊन वाण देण्याचा कधी योग नाही आला, कारण कुठल्याच म्हणजे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात वगैरे असं मी गेले नाही, कारण तिथे एकतर मंदिर जवळ नसायचं किंवा मग सोबत कोणी नसायचा, हा प्रॉब्लेम व्हायचा. पण इथे आईकडे आले आणि शिवाय मंदिरसुद्धा खूप जवळ होतं, म्हणून मग चला म्हटलं सगळ्यांसोबत जाऊ. थोडंसं छान वाटतं असं केल्याच्यानंतर सगळ्यांसोबत असे सण साजरे केले तर. आणि सगळ्या जणी ना बिल्डिंगमधल्या मला पहिले ओळखत होत्या व्हिडिओमुळे, पण आता सगळ्यांची अशी समोरासमोर भेट झाली, त्यामुळे पण छान वाटलं. आणि मंदिरामध्ये खूप छान अशी निवांत पूजा झाली, त्यामुळे सुद्धा खूप छान वाटलं. वर्षाची ही सुरुवात आहे ना, तर ती तर छान झालीच होती, पण सोबतच वर्षातला जो पहिला सण आहे तर तो सुद्धा आमचा खूप छान झाला. नवीन आहेत का त्या?
नवीन आहे ना, हा. नवीन लग्न झालं तिचं.
12 महिने झाले. 12 महिने मग घ्यावंच लागेल नाव.
मनीषाला घ्यावं लागेल सगळं. मनीषाला घ्यावं लागेल. घ्यावंच लागतं.
तुम्हाला माहिती नाही यांचं नाव. तुमच्या मुलाचं.
माहिती आता सगळ्यांनाच आहे.
तुमचं जे जे नाही केलं अजून.
जे जे लास्टला जे जे स्पेशल.
सीते सीते वान घे रामाचं नाव सांगून दे असं म्हणते आमच्या इकडे.
काय म्हणतात?
सीते सीते वान घे रामाचं नाव सांगून दे.
हा, मग नंतर नाव घेता असं आहे ते.
तू पण तसंच करते का माई त्यांच्यासारखं?
मग आता करते की तसंच.
आपल्याकडे नाही म्हणली ना तसं.
जाऊ द्या, जसा देश तसा वेश. काय पडू दे.
मावशी पण पुण्याकडचंच आहे का? नाही नाही, आम्ही इकडे जालना जिल्ह्यातले. हा का?
मंदिर करू.
बरीच मोठं आहे.
दोन प्लॉट एवढे झाले.
बसा तुम्ही इकडं.
हाय, काय करते तू? हा?
सोबत म्हटल्यावर टेन्शन नाही राहत मुलांचं.
नाही, मामाकडे मस्त राहते ते.
<laughs> हम्म.
मी आता दिसले ना म्हणून तिचं चालू झालं.
हो, आमच्या गावात.
आणि आम्ही तिकडे ना जालना जिल्ह्यात.
हा हा.
घनसावंगी तालुक्यात.
देवीला चक्कर जाते गावाला जाते गाव.
हा, जातेगावमध्ये आहेत ना आमचे त्यांचे आमच्या सासऱ्याचे मामा आहेत.
हा, जाते गाव.
ते वारले मामा.
जाते.
काय झालं? हा, रडू येत होता?
मस्त खेळत होती, उगाचच आपलं आवाज दिला.
<laughs> अरे किती वेळ झालं खेळली. हा बेटा, किती गुड गर्ल झाली. हा चला चला, नमनम करू आता आपण. चल चल, छान राहिली ना. मामाने काय खाऊ घातलं मामा?
अंजीर खाऊ घातले, चॉकलेट खाऊ घातले, थोडस इतकस.
लास्ट तुला काही? <laughs> हा खरं चॉकलेटच नव्हतं, मुद्दाम म्हणतोय ना. बघा काय पाहिजे, काय खाल्लं तू? हा भैयाकडं छान किती वेळ राहिली. हा हो ना मनू? आणि मामाने अंजीर पण दिला आम्हाला खायला. हो, आमचं फेवरेट फ्रूट. चला आजी पण आली बघ.
मस्त खेळते.
हा आजीने तुला तिळगुळ दिलं?
बाहेर थांबते. देते आम्ही पिल्लूला माझ्या तिळगुळ देऊ.
तिला माहिती तिथे डब्बे आहेत, ती तिथे हात करते.
दे पिल्या तिळगुळ. हा हा आ आ तिळगुळ खाते, गोडगोड बोलते. दे भैया तिळगुळ खा, गोडगोड बोला.
हा, तू गोड बोल फक्त.
मी काय गोड बोलत नाही काही.
भैया कामापेक्षा जास्त गोड बोलतो माहितीये का? त्याला जे करायचं तो करतो, पण गोड बरोबर बोलतो तो.
मग काय तर. हा, आता देवाला बघ ती, देवाला दे. देवाला वा.
देवाला दिले मगाशी मी. चल
ए, किती गोड आहे. अयो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बापरे, ड्रेसवर पिल्या.
तुम्हीच गोड बोला. हा रडू नका. काय कशी बघती बघ ना एकटक.
त्या तिळगुळ घ्या म्हणती, गोड गोड बोला. पाहती पिलू.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो ना, ड्रेसवर बी आहे. कुणी आणला ड्रेस? अयो. होय. आणि ती काय झालं ग डोळ्यापाशी?
मच्छर.
अयो, लयच झालं ते.
लयच मस्त दिसायली. हा ऐ धमिया,
ए ढमू, ए ढमू, आहा, ढमूला लयच कळायले बाबा. ए पिल्लू, पिल्लू,
तुला नाही बोलत. हा
इकडे बघ, तुला बोलायचं बोल. बघ बघ बघ, पिल्लू कसं हसतंय. हे काय दाखवते ह बाई, तिला लय आनंद झाला बाई मग दाखवलं.
तिला इतका आनंद होतो ना. मगाशी तू फोटो पाठवले होते ना, ते बघत होतो आम्ही. तिला इतका आनंद झाला, फोन हातात घेऊन घेऊन बघत होती.
ती अजून हसायली ना अशी हात करू करू लगे. पाहिलं का बाळ? गॅस बंद केला का मी? पाय बरं.
लय मजा वाटते. लय छान ड्रेस आहे का पिल्या? हम्म? झाली का झोप?
तर संक्रांत झाली आणि आत्ता ह्या बाजूच्या ताई आहेत आईच्या, तर त्यांची आणि माझी पण चांगली ओळख झाली आहे. सो त्यांच्यासोबत ना मी थोडंसं बाहेर चालली आहे, कारण आम्हाला वाणाचं आणायचं आहे माझ्यासाठी आणि आईसाठी. कारण पुण्याला होते तेव्हा तर माझं काही बाहेर जाणं झालंच नाही, म्हणून म्हटलं आता चला इथं आल्यानंतर घेऊ आपण. आणि सोबतच मनूचं बोरनाण पण करायचं, तर त्याच्यासाठी पण काही छोट्या मोठ्या गोष्टी आणायच्यात. तिच्यासाठी ना फक्त ड्रेस घेतला आहे मी. आता इथे हलव्याचे दागिने जर भेटले तर ते घेते, म्हणजे जवळपास जर कुठे भेटले तर. आणि बाकी थोडंफार जे काही बोरणांचं डेकोरेशनचं म्हणा किंवा मग बाकी गोळ्या बिस्किट या सगळे जे छोटं मोठं साहित्य असतं तर ते थोडंफार घेऊयात म्हटलं. सो चलो.
एवढं भाव, एवढं भाव म्हणलं आता काय देऊ म्हणतो
ते 10 रुपयाला पडत नाही, ते 30 रुपयाची 12.
अच्छा.
ते
कमी होईल ना ते? जास्त
जास्त नाही.
हां, फिक्स रेट.
जास्त
9 10 5 कमी करू.
अच्छा. आणि हे करंडे कितीला आहे?
कोणते?
हे पण छान आहे.
ते 240 रुपये डझन नाही तर 200 रुपये. 2-3 डझन घेतो दोन.
240 रुपये. नाही, मला 1.5 डझन पाहिजे.
देऊ 200 रुपये. चांगला आहे डिझाईन, चांगला नवा. तुम्हाला तुमच्या हिशोबाने. मला मला फरक
डबल महाग पाहिजे तर सिंगल.
काय?
ठीक, हेच घेऊया मला वाटतं.
धर तिथे बस, मोबाईल बघत बसते का?
हा, काय झालं मनू? मनू रडायला येते. चांगली खेळती आई ही. हा बघ ती माझ्याकडे बघतीये का तरी.
हम्म.
अगं तिच्या साडीकडे बघायली ती, बघ तिला नवीन वाटते काहीतरी.
तिकडं बघ.
हा मनस्वी हाय, ओळखलं का तुम्हाला?
हम्म.
ओळखलं का?
भैयाच्या मागे लागली ती आता.
चल चल मनू, चलो बेटा. आत्ताच मार्केटमधून आलोय, थोडा वेळ त्या ताईंकडे बसले. तिथे येताना ना मला एक सबस्क्रायबर पण भेटले आणि त्यांचं चाललं होतं घरी चला, पण तेवढ्यात आईचा पण फोन आलेला की लवकर ये म्हणून थोडासा त्रास देते असं. कारण आम्ही जातानापासून येईपर्यंत म्हणून बाहेरच होती, तिथे खाली बसली होती आणि त्याच्यामुळे थोडीशी ती किरकिर करत होती. त्याच्यानंतर तर इथे वाणासाठी मी हे कंटेनर आणलेत, हे आईसाठी म्हटलं. आणि अजून हे करंडे आणलेत, करंडा जास्तीचे आहेत म्हणून करंडे बोलते. सो हे करंडा आणलेत असे पानाच्या शेपमध्ये आणि 2 त्याच्यामध्ये वाट्या आहेत हळदी कुंकासाठी. तर हे एक घेऊन आले. तिथे असं जास्तीचं काही गोष्टी नव्हत्या. आणि बाकी वाट्या प्लेट हे काय होतं, एक एक आपण दिलं तर मग ते थोडंसं आपल्या घरामध्ये ज्या वाट्या असतात तर त्याच्यामध्ये ते थोडंसं वेगळं दिसतं, म्हणून आपण त्याचा वापर नाही करत. त्याच्यामुळे मला असं वाटलं की असं काहीतरी पाहिजे जे थोडंसं युजफुल होईल. आणि करंडा तर सगळे वापरतातच, आणि त्यातली त्यात हळदी कुंकाच्या दिवशी हे असं करंडा हे दिलेलं ते चांगलंच आहे. त्याच्यामुळे मी ही घेतले, हे घेतले. आणि हे मनूसाठी ज्वेलरी घेतली, त्या दिवशीचा जो ब्लॅक ड्रेस घेतला ना त्याच्यावरती. आता मनूने सगळे जे करंडे आहेत ना तर ते सगळ्या घरामध्ये केलेत, है ना मनू? तिकडे काय होतं पुण्याला, जास्तीच्या कोणी बायका नसतात, म्हणजे ओळख नसल्यामुळं ना जास्तीचं कोण नसतं. मी 1-2 वेळा हळदी कुंकू केलं होतं, त्यात पण 1-2 जणीच होत्या. आणि संक्रांतीच्या वेळी पण ना मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की खूप असं म्हणजे ओळखीचं नसतं कोणी, त्याच्यानंतर मंदिर जवळ आहे नाही आहे हे गोष्ट होते. त्याच्यामुळे ह्या वेळची संक्रांत मला छान वाटली एकदम. आणि बाकी काही नाही, मग आता हळदी कुंकाचं हे उद्या करूयात. डेकोरेशनमधल्या काही गोष्टी मला मिळाल्या नाहीत, म्हणजे जसं की ते बोरणांचं जे बॅकड्रॉप हे असतं ना त्या टाईपमध्ये, सो बॅकड्रॉप नाही मिळालं. मी थोडं एखादी साडी वगैरे लावून असं काहीतरी करते, आता बघूयात कसं होतंय ते, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेलच. आणि मनूचं हे पहिलं बोरन्हाण असणार आहे, पण इथे ना आईने खूप मोजक्या गोष्टी घेऊन आली आहे, त्याच्यामुळे मग आता काय काय अवेलेबल आहे घरामध्ये ते त्याच्यानुसार आपण बघूयात कसं डेकोरेशन होतंय काय ते. आणि मागच्या वर्षी तिचा जन्म झाला होता, पण ती काहीतरी 15 दिवसाचीच होती आणि 1.5-1.25 महिना वगैरे काही पूजा करत नाहीत काही नाही, त्याच्यामुळे संक्रांत पण नव्हती झाली आणि बोरन्हाण तर नाहीच झालं. त्यामुळे तिचं हे फर्स्ट बोरन्हाण आहे. आता आपण ह्या वर्षी आणि अजून 2 वर्ष असं 3 वर्ष करू म्हटलं बोरन्हाण. काही जण 5 वर्ष करतात, पण 3 वर्ष पण ठीक आहे ना. आणि तिच्यासोबत हिचं पण करायचं आहे हा ना. <laughs> काल ही एका बोरणाला गेली होती वरती. नको ना बेटा बिल्डिंगमध्ये. कशातही आनंद मिळतो आम्हाला. आणि इथे आल्यापासून ना मनू अजिबातच शांत नाही, म्हणजे तिकडं तर असतं की ती इकडे तिकडे इकडे तिकडे मिरवते, पण आमच्या तिथे कसं खाली काहीशा गोष्टी नाही आहेत आणि आईचं बऱ्यापैकी गोष्टी तिला खाली दिसतात, तर मग सगळा पसारा तिला काढायचा असतो. हे असं चाललंय तिचं. सो मजा करते मस्त. पण एक झालंय की ती दिवसभर थकल्यामुळे ना रात्री जरा शांत झोपते. झालं? चला चलो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण. आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. बाय.